महिलांसाठी शौचालय बांधले. ॲक्च्युली ते जे शौचालय आहे ते आकांक्षी योजनेअंतर्गत नाही. जवळपास 2.5-3 करोड रुपये खर्च केले. कल्की तलाव, welcome point, Belmera police station, Belmera bus stand, अशा 5 ठिकाणी त्यांनी कलेक्ट ऑफिस ते अद्यापही मॅडम कुलूप बंद अवस्थेत आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, 2.5 वर्षानंतर तुमचं त्याचं लोकार्पण करायला नवेल, ती इतकी घाण झालेली आहे आता अमरावतीमध्ये.
सुलभला नाही आहे.
सुलभ आहे सुद्धा अमरावती, सुलभ तिथेच आहे, जयस्तंभ चौकात आहे, ती अत्यंत दुरावस्थेत आहे. तर तुमच्यामार्फत विभागीय आयुक्त मॅडम मार्फत आमची व्यक्तिगत मागणी आहे की पहिले त्याचं 5 दिवसाच्याच लोकार्पण करा, स्वच्छ बिच्छ करून, म्हणजे महिलांची दुरावस्था किंवा महिलांची हालत आहे ते दूर होईल. सेकंड थिंग याच्यासाठी, येस, सेकंड थिंग याच्यासाठी निधी कोणत्या हेड अंतर्गत होता, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण होता आणि हा आदेश कशा प्रकारे निघाला, याचा 2.5 वर्षापासून जे बंद आहे, याचं जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई कोणाकडून करावी. एक चौकशी समिती करून त्याची संपूर्ण समितीचे अहवाल पाहिजे.
2.5 ते 2.75 करोड रुपये
2.5 वर्षामध्ये शौचालय सुरू झाले नाही. तुम्हाला वाटते का 5 दिवसामध्ये हे सुरू होतील? नाही झालं तर पुढची भूमिका काय राहील प्रहारची?
सर्वात प्रथम मी एबीपी माझाचं मनापासून अभिनंदन करतो अमरावती शहरातर्फे की त्यांनी जो महानगरपालिकेने जो आकांक्षी शौचालय योजना आहे त्यात जो भ्रष्टाचार केला तो त्यांनी काल खुला केला. 2023 मध्ये जे आष्टीकर मनपा आयुक्त होते त्यांनी आकांक्षी शौचालय योजनामध्ये 2.5 करोडमध्ये 5 शौचालय बांधले आणि ते आतापर्यंत बंद आहे. आणि त्यासाठी तुम्ही आमचे डोळे उघडले. आम्ही आज विभाग आयुक्त मॅडमना प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवेदन दिलं. 5 दिवसात जर त्यांनी ते उघडले नाही तर प्रहार संघटना स्वतः त्याचे कुलूप तोडल आणि तिथं त्याचं उद्घाटन करून या अमरावती शहरांच्या नागरिकांसाठी ते चालू करण आणि या भ्रष्टाचारामध्ये जो जो हे आहे, जो जो याच्यात सामील आहे त्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस आयुक्तांना भेटन आणि कोर्टात सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष एक याचिका टाकून याच्यात गुन्हे दाखल केल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष स्वस्थ बसणार नाही.